संघर्ष जीवनाचा सार, उघडतील भाग्याचे द्वार. आत्मसंतुष्टी ही यशाची सर्वोच्च गुरुकिल्ली आहे आणि म्हणून मनुष्याने आत्मसंतुष्ट होण्याचा प्रयत्न करायला हवा. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. मनाचा कारक असलेला चंद्र हा तुमच्या राशीचा स्वामी आहे. सतत संतुष्ट, समाधानी असणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. प्रेम, वात्सल्य हा तुमच्या आयुष्याचा उद्देश आहे. मातृकारक रास म्हणून देखील कर्क राशीकडे बघितलं जातं, कारण आपण आई देखील कर्क राशीवरून बघत असतो. एकंदरीत येणाऱ्या सहा वर्षांची वाटचाल बघितली असता सर्वप्रथम दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू आहे, ज्यामुळे मागील काही काळात तुम्ही सातत्याने संघर्ष केलेला आहे. मार्च पंचवीसमध्ये ही ढैया संपणार आहे आणि शनिदेव तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. त्यामुळे एक मोठी नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक दिशेने तुमची वाटचाल सुरू होईल. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती, त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमीच घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणून आपलं चॅनल चालतं. तुमच्या सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात. त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं, त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी माझं कर्तव्य मानते. त्यानुसार आपण हा विषय घेतला आहे की दोन हजार तीसपर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील.
अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. हे सर्व सांगत असताना एक महत्त्वाचा भाग येतो की जेव्हा आपण दैनिक राशी भविष्य पाहतो, मासिक राशी भविष्य पाहतो, तेव्हा प्रत्येकाच्या ग्रहाच्या गोचरनुसार त्याच्या वेगानुसार कोणत्या काळात कोणत्या ग्रहाला महत्त्व द्यावं हे ठरलेलं असतं. म्हणजे जर आपल्याला वार्षिक राशी भविष्य बघायचं असेल तर गुरु महत्त्वपूर्ण ठरतो. मग गुरुच्या अनुषंगाने उर्वरित ग्रह कसे फिरत आहे ते आपण बघतो, कारण गुरु हा साधारणपणे बारा तेरा महिन्यात राशी परिवर्तन करतो. दीड वर्षाचं भविष्य असेल तर आपण राहू केतूकडे विशेष लक्ष देतो. अडीच वर्षाचं असेल तर शनिदेवांचं गोचर थेट परिणाम करीत असतं. त्यानुसार इतर ग्रह त्यांच्या त्यांच्या कारकत्वानुसार फळ देतात. यानंतर आपल्याला मासिक राशी भविष्य बघायचं असेल तरी देखील आपण गुरु शनी यांचं गोचर पाहतो, परंतु दीड महिन्यात राशी परिवर्तन करणाऱ्या मंगळाचा देखील विचार करतो. किंवा त्याहीपेक्षा मासिक राशी भविष्य बघताना जेव्हा आपण त्यात काळानुसार विभागणी करतो तेव्हा बुध शुक्र ग्रहाकडे की ज्यांच्याकडे तीन आठवड्यात तर चार आठवड्यात ते मागे पुढे त्यांचं भ्रमण सुरू असतं. सगळ्यात जास्त अस्त होणारे, सगळ्यात जास्त वक्री होणारे ग्रह म्हणजे बुध आणि शुक्र होय. त्यानुसार आपण साप्ताहिक आणि मासिक राशी भविष्य बघत असतो. दैनिक राशी भविष्य जेव्हा येतं तेव्हा मात्र आपण चंद्राचं गोचर पाहतो, त्याच्यासोबत नक्षत्र देखील पाहतो, अनेक वेळा चरण देखील पाहतो, कारण चंद्र कोणत्या नक्षत्रातून प्रवास करतोय, कोणत्या चरणातून प्रवास करतोय यावर राशी भविष्यामध्ये बरंच काही अवलंबून असतं. आता जेव्हा आपण पाच वर्षाचा सहा वर्षाचा विचार करतोय तर आपल्याला शनिदेवांपासून सुरुवात करावी लागेल. मग इथे चार मोठे ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातले पहिले म्हणजे शनिदेव, जे अडीच वर्षात राशी परिवर्तन करतात. राहू केतू की जे दीड वर्षात राशी परिवर्तन करतात. त्यानंतर गुरुदेव की जे साधारणपणे बारा तेरा महिन्यात राशी परिवर्तन करतात. म्हणजे दीर्घकालीन फलकथन करत असताना आपल्याला चार ग्रहांचा थोडा अधिक विचार करावा लागतो. त्या टप्प्याटप्प्याने विशेष ग्रहस्थितीचा विचार करतो. या पद्धतीने दोन हजार तीस पर्यंतच्या काळाचा अभ्यास करणार आहोत. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि तुमची राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवावं. दोन हजार तीस पर्यंतच्या कालामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला दोन हजार सत्तावीसमध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तुयोग आहेत का, किंवा तुमच्या विवाहाचा विचार असेल, किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का, या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा.
एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की इथे जन्मतारीख, जन्मवेळ देऊ नका. उदाहरण द्यायचं झाल्यास समजा माझी वृषभ रास आहे, दोन हजार सव्वीसमध्ये मला परदेशात जाता येणं शक्य आहे का? कारण आपण जेव्हा सहा वर्षाचं राशी भविष्य बघतोय तेव्हा ते थोडंसं स्थूल स्वरूपाचं असतं, परंतु काही योजना या दीर्घकालीन असतात तर काही योजना या शॉर्ट टर्म असतात. शॉर्ट टर्म योजनासाठी आपण शॉर्टमध्ये राशी भविष्य सांगतो, तर लाँग टर्म योजनासाठी दीर्घकालीन राशी भविष्य सांगतो. म्हणून आता आपण दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी तुमच्या राशीसाठी कसा राहील हे सविस्तरपणे सांगणार आहोत. प्रत्येक राशीनुसार त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये आपण या सहा वर्षामध्ये तुमचं व्यक्तिमत्व, आरोग्य, तुमचे परिश्रम, कर्ज, वास्तुयोग, वाहनयोग, शिक्षण, संतती, प्रणय असे विविध विषय घेणार आहोत. याशिवाय तुमच्या कर्माची दिशा, लाभाची दिशा, आयुष्याची वाटचाल प्रगतीकडे कडे की अधोगतीकडे, आयुष्यात काही विशिष्ट कालखंड म्हणजे एखाद्या वर्षातील दोन तीन महिने असे असू शकतात किंवा एखादा महिना असू शकतो की ज्या काळात तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तर असे सर्व प्रश्न घेण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. हे सर्व घेत असताना माझ्या मनात सतत तुम्ही आणि आपली संपूर्ण कम्युनिटी असते, कारण तुम्ही सत सातत्याने आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणूनच आज इथे आम्ही आहोत. त्यामुळेच आम्ही तुमच्या प्रश्नांना महत्त्व देतो. केवळ प्रश्न वैयक्तिक देऊ नका, तर सार्वजनिकपणे लागू होणारे प्रश्न द्या. म्हणजे प्रश्न राशीच्या संदर्भात द्या, स्वतःची जन्मतारीख, जन्मवेळ देऊ नका. राहिला प्रश्न तुमच्या वैयक्तिक भविष्याचा, तर लवकरच तो उपक्रम देखील राबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यात आमचा प्रयत्न असणार आहे की आपल्या कम्युनिटीमधील जास्तीत जास्त ज्योतिषप्रेमींना थेट उत्तरं दिली जावी. त्यासाठी आम्ही स्वतःच एक स्वतंत्र ज्योतिष पद्धतीचं संशोधन केलेलं आहे, ती म्हणजे जे जे पद्धती होय. तिचा उपयोग करून मी तुम्हाला थेट उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ते आपण लवकरच करू. आता देखील तुमच्या कमेंट आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्या कमेंट आल्या म्हणजे आपण कार्याला सुरुवात करू. तुमचं राशी भविष्य दोन हजार तीसपर्यंतचं राशी भविष्य कसं राहील या विषयावर सविस्तरपणे चर्चा करू. असं म्हणतात की बाळ रडल्याशिवाय आईने देखील त्याला दूध पाजू नये. त्यानुसार तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आम्ही व्हिडिओ तयार करू. ज्या राशीचे जेवढे जास्त कमेंट येतील तेवढं जास्त लक्ष आम्ही त्या राशीकडे देऊ. कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न ज्या विषयावर अधिक असतील त्या विषयाला आम्ही हायलाईट करू, कारण सहा वर्षाचं राशी भविष्य सांगताना वेळेची देखील मर्यादा असते. मग त्यानुसार कोणता प्रश्न घ्यावा, कोणत्या विषयाला महत्त्व द्यावं हे आम्ही तुमच्या प्रश्नांवरून ठरवू.
तर असं म्हणतात की आत्मसंतुष्टी ही यशाची सर्वोच्च गुरुकिल्ली आहे आणि म्हणून मनुष्याने आत्मसंतुष्ट होण्याचा प्रयत्न करायला हवा. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. मनाचा कारक असलेला चंद्र हा तुमचा राशीस्वामी आहे. सतत संतुष्ट समाधानी असणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. प्रेम वात्सल्य हा तुमच्या आयुष्याचा उद्देश आहे. मातृकारक रास म्हणून देखील कर्क राशीकडे बघितलं जातं, कारण आपण आई देखील कर्क राशीवरून बघतो. एकंदरीत येणाऱ्या सहा वर्षाची वाटचाल बघितली असता सर्वप्रथम दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुमच्यासाठी शनिदेवांची ढय्या सुरू आहे, ज्यामुळे मागील काळात तुम्ही सातत्याने संघर्ष केला आहे. मार्च पंचवीसमध्ये ही ढय्या संपणार आहे आणि तेव्हा शनिदेव तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. त्यामुळे एक मोठी नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक दिशेने तुम्ही वाटचाल कराल. भाग्यस्थानातील शनिदेवांची तिसरी दृष्टी तुमच्या लाभस्थानावर असेल, परिश्रम स्थानावर असेल. महत्त्वाची बाब म्हणजे षष्ठ स्थानावर देखील असेल, जेथून आपण नोकरी, कर्ज या बाबी बघतो. भाग्यस्थानात येणारे शनिदेव अनेक दृष्टीने तुमचं भाग्य समृद्ध करतील. मात्र तिथे देखील एक ट्विस्ट येतो. तुमच्या भाग्यस्थानात राहू ग्रह विराजमान आहे, ज्याने मागील काळात तुम्हाला भाग्याच्या दृष्टीने सतत संघर्ष करायला लावला आहे. म्हणजे अनेक वेळा होणारं काम न होणं, हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं, एरवी तुम्हाला जे अगदी सहज प्राप्त होऊ शकलं असतं अशा गोष्टी देखील साध्य न होणं, अशा अनेक अशुभ प्रभाव भाग्यस्थानातील राहूने तुम्हाला दिले आहेत. विशेष बाब म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहू ग्रह तिथेच असेल. तिथे शनिदेवांचं आगमन होणार असल्यामुळे शनी आणि राहू हे दोन ग्रह तुमच्या या स्थानात विराजमान असतील, ज्यामुळे एका प्रकारचा प्रबळ संघर्ष तुमच्या भाग्यस्थानात निर्माण होईल.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं.
त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
यात महत्त्वाची बाब म्हणजे कर्क राशीसाठी राजयोग कारक असलेला मंगळ ग्रह जो एरवी दीड महिन्यात राशी परिवर्तन करतो तो तुमच्या राशीत निचीचा झालेला असेल. संघर्ष आहेच, तो राहणार देखील आहे, परंतु त्यात देखील काही बाबी सकारात्मक आहेत. म्हणजे आताचा जर आपण विचार केला तर आता तुमच्या लाभस्थानात गुरुदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानातील गुरु किंवा अकरावा गुरु अत्यंत सकारात्मक मानला जातो. म्हणून मागील काळात जी काही संकटं आली, ज्या काही अडचणी आल्या, त्यातून मार्ग काढत गुरुदेवांनी तुम्हाला स्थैर्य आणि प्रगती सातत्याने दिलेली आहे. गुरु हा सगळ्यात मोठा रक्षक असतो. कर्क राशीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तर ते तुमच्यासाठी भाग्येश आहेत. इतर ग्रहांचं सहकार्य नसताना देखील गुरुदेवांनी तुम्हाला आतापर्यंत तारून नेलेलं आहे. इथून पुढे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शनिदेव भाग्यात येतील, म्हणजे ढय्या संपून त्यांचं थोडं सहकार्य तुम्हाला लाभेल. परिणामी तुमच्या प्रश्नाची तीव्रता कमी होईल, तुमच्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू होईल. जेव्हा आपण दीर्घकालीन भविष्य पाहतो तेव्हा शनी, राहू आणि गुरु या ग्रहांचं महत्त्व जास्त असतं. त्यानुसार शनिदेवांचा विचार केला असता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राशी परिवर्तन करून ते तुमच्या भाग्यस्थानात येतील. त्यानंतर ते तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी पुन्हा राशी परिवर्तन करून कर्मस्थानात प्रवेश करतील. सतरा एप्रिलपर्यंत ते तुमच्या कर्मस्थानात असतील. एकंदरीत शनिदेवांचा हा संपूर्ण प्रवास बघितला असता ते तुम्हाला बऱ्यापैकी सकारात्मकता देतील, यश देतील, कर्तृत्वाच्या नवीन दिशा देतील, करिअर ब्राईट होण्याच्या शक्यता निर्माण करतील. थोडक्यात शनिदेव तुम्हाला येणाऱ्या काळात बऱ्यापैकी सहकार्य करणार आहे. यानंतर राहू ग्रहाचा विचार केला असता तो तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. मे पंचवीसला तो राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करेल. अष्टम स्थानातील तुमच्या राशीला फारसं मानवत नाही, थोडं अडथळे तो नक्कीच निर्माण करतो, तरीसुद्धा अनेक बाबतीत सकारात्मकता देईल. या काळात तुम्ही आपल्या सासरच्या मंडळीशी वाद होऊ देऊ नका, आपली नाती गोती सांभाळा. तुम्ही जर एवढी काळजी घेतली तर मग मात्र हा राहू तुम्हाला प्रगतीची एक संधी देतो. आपली कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. धनलाभाच्या संधी त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होतात. अचानक अनपेक्षितपणे धनलाभ होतो. प्रॉपर्टीतून धनलाभ होतो, पारंपरिक प्रॉपर्टीतून धनलाभ होतो, शेअर्समधून देखील लाभ होण्याची शक्यता निर्माण होते.
म्हणजे राहू ग्रह हा थोडा आंबट थोडी गोड असं आपण म्हणू शकतो, त्या दिशेने त्याची सकारात्मक वाटचाल राहील. या काळात शनिदेवांची वाटचाल देखील तुमच्यासाठी बऱ्यापैकी सकारात्मक राहील. आधी भाग्यस्थानातून ते तुम्हाला शुभ फळं देतील, त्यानंतर ते तुमच्या दशम म्हणजे कर्मस्थानात प्रवेश करतील. उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना मानवतं, मात्र तिथे मेष रास येत असल्यामुळे काही समस्या निर्माण होऊ शकतात, कारण मेष राशीत शनिदेव नीचीचे होतात, ते ज्यामुळे ते तुमच्यासाठी काही प्रश्न निर्माण करू शकतात. म्हणजे परिश्रमाच्या तुलनेत लाभाचं प्रमाण तुमच्यासाठी कमी राहील. यानंतर गुरुदेवांचा विचार केला असता ते आतापर्यंत तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक होते. यापुढे देखील ते पंचवीसपर्यंत तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. मात्र मे महिन्यात गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात जातील. तेथून अनेक गोष्टींसाठी अनेक कारणांनी मोठा खर्च निर्माण होईल. तुम्ही प्रवास कराल, धार्मिक कार्यासाठी मोठा खर्च कराल, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी खर्च कराल. थोडक्यात व्ययस्थानात जाणारे गुरुदेव हे तुमच्यासाठी बऱ्यापैकी प्रश्न निर्माण करतील. मात्र त्यातही सकारात्मक बाब म्हणजे केवळ पाचच महिन्यात अतिचार गतीने ते तुमच्या राशीत येऊन उच्चीचे होतील. तो दोन महिन्याचा कालखंड तुम्हाला बऱ्यापैकी चांगला मिळेल. पुन्हा वक्री होऊन तुमच्या व्ययस्थानात जातील आणि मग पुन्हा ते कर्क राशीत येतील. जून सव्वीसमध्ये ते तुमच्या राशीत येतील. गुरुदेव कर्क राशीत उच्चीचे होतात तेव्हा ते तुमची राशी, पंचम स्थान म्हणजे शिक्षण, संतती, प्रणय या संदर्भातील सर्व गोष्टी, सप्तम स्थान म्हणजे वैवाहिक जोडीदार, व्यावसायिक पार्टनर, व्यवसाय, भाग्य, कर्म, वडिलांशी असलेलं नातं अशा सर्व गोष्टी समृद्ध करतील. या काळात एक छोटासा गोंधळ असा आहे की गुरुदेव या काळात अतिचार गतीने, वक्री गतीने प्रवास करणार आहे, ज्यामुळे एरवी त्यांनी तुम्हाला भरभरून प्रचंड लाभ दिला असता, तुमच्या राशीत उच्चीचे झालेले असल्यामुळे दिला असता, ते त्या तुलनेत कमी देतील. अतिचार गती आणि वक्री गती. गुरुदेवांचा भ्रमण होणार असल्यामुळे ते आपलं काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकणार नाहीत. परिणामी त्यांच्यापासून तुम्हाला लाभ होणार असला तरी तो त्या तुलनेत कमी होईल. यानंतर ते सिंह राशीत प्रवेश करतील. त्यांचं ते गोचर तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करणारं ठरेल. त्यामुळे तेथून देखील ते तुम्हाला भरभरून शुभ फळं दे देतील. नोकरीत स्थैर्य, प्रमोशनच्या संधी, व्यवसाय वृद्धी, कर्माची दिशा समृद्ध करणं, कुटुंबात कार्यक्रम घडून येणं, वाणीत गोडवा येणं किंवा वाणी अधिक प्रगल्भ होणं अशा अनेक गोष्टी गुरुदेव जेव्हा सिंह राशीत येतील म्हणजे तुमच्या धनस्थानात येतील तेव्हा तुम्हाला प्राप्त होतील.
मात्र इथे पुन्हा तीच बाब घडून येईल की ते अतिचार गतीने कन्या राशीत जातील, काही दिवसांमध्ये वक्री होऊन पुन्हा मागे येतील, ज्यामुळे एखादा ग्रह अतिवेगात आणि सातत्याने अतिचार व वक्री गतीने प्रवास करतो तेव्हा तो फारसे शुभ फळ द्यायला असमर्थ ठरतो. तो आपलं काम योग्य पद्धतीने पूर्ण करू शकत नाही किंवा एरवी त्याने जेवढी शुभ फळं दिली असती त्याच्यात पंचवीस टक्के शुभ फळं कमी होऊ शकतात. दुसरी एक बाब म्हणजे कोणत्याही वैयक्तिक पत्रिकेवर त्या राशीचा प्रभाव होतो, मात्र त्याहीपेक्षा सामूहिक प्रभाव होत असतो. राज्याचा, देशाचा, जागतिक राजकारणाचा, जागतिक घडामोडीचा देखील प्रभाव होतो. तो प्रभाव सहा वर्षाच्या काळात बऱ्यापैकी नकारात्मक होताना दिसतो. कारण जी मी तुम्हाला गुरुदेवांची अतिचार गती सांगितली ती महाभारत काळात होती, त्यानंतर द्वितीय महायुद्धाच्या काळात होती. अतिचार गतीचा गुरु हा अनेक प्रश्न निर्माण करतो. त्याचवेळी मीन राशीत ही ग्रहांची गर्दी होणार आहे, ग्रहांचं ग्रहण होणार आहे, ज्यामुळे देखील मोठ्या समस्या निर्माण होतील. आपण कोरोना काळ बघितला, तो देखील गुरुच्या अतिचार गतीचा होता. तेव्हा चार वर्षांसाठी गुरुची अतिचार गती सुरू होती, आता ती आठ वर्षांसाठी सुरू राहणार आहे. त्यामुळे हा प्रश्न देखील मोठा म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे हे प्रश्न ग्रहणानंतर जास्त तीव्र स्वरूप घेतात, जे त्या काळात देखील होणार आहे आणि ते मीन राशीत होणार आहे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर इतर ग्रह देखील मीन राशीत प्रवेश करणार आहे. तर या काळात वेगळ्या समस्या निर्माण होतील. मीन रास ही तुमच्या भाग्यस्थानात येत असल्यामुळे त्याचं प्रचंड मोठं नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होण्याची शक्यता आहे. तसंच आपण या विश्वात राहतो, जगात राहतो, म्हणून जगाचा, जगातील चांगल्या वाईट परिस्थितीचा देखील आपल्यावर प्रभाव होतो. हे जरी सर्व खरं असलं तरी वाईट गोष्टींसह चांगल्या गोष्टी देखील आहेत. अशुभ ग्रहस्थितीसह शुभ ग्रहस्थिती देखील आहे, जी तुम्हाला या काळात तारून नेईल. संघर्ष अटळ आहे, प्रश्नांची तीव्रता वाढेल. मनुष्य आपल्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेचा उपयोग करून त्यातून मार्ग काढेल. मात्र अतिचार गतीचा गुरु अनेक वेळा विवेकबुद्धी कमी करतो. त्याचा देखील एक सामना आपल्याला करावा लागेल. असं असलं तरी संघर्ष केवळ तुम्हालाच नाही तर तो संपूर्ण मानवजातीला लागू राहणार आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये तावून सुलाखून जेव्हा आपला देश बाहेर पडतोय तेव्हा आपला देश प्रचंड मोठी प्रगती करणार आहे.
भारत विश्वातील एक महासत्ता म्हणजे येणाऱ्या काही वर्षामध्ये पुढे जातोय. त्यामुळे या संघर्षाच्या काळानंतर भारतासाठी प्रगतीचा उत्तम कालखंड निर्माण होईल हे देखील सत्य आहे. अशा प्रकारे कर्क राशीच्या दृष्टीने येणाऱ्या सहा वर्षातील चांगल्या वाईट घटनांचा मी तुम्हाला अंदाज दिलेला आहे. त्यानुसार तुम्ही आपल्या आयुष्याचं नियोजन करू शकता. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. ते उपाय जरी छोटे असले तरी प्रभाव मोठा असतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस ते तीस या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता कर्क राशीच्या जातकांना दानधर्म करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. असं मानल्या जातं की देवगुरु बृहस्पती हे दान आणि धार्मिक कार्य केल्याने खूप प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला गुरुदेवांचा नकारात्मक प्रभाव जर टाळायचा असेल, शुभ प्रभाव वाढवायचा असेल तर तुम्ही यथाशक्ती दान करायला हवं. गुरुवारी धान्य, गूळ, हळद, गहू, ज्वारी अशा गोष्टींचं तुम्ही दान करू शकता. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.